नमस्कार, मी शैला आणि आजच्या नवीन रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी वांगे बटाट्याची सुकी भाजी बनवत आहे. तर मी इथे अडीचशे ग्रॅम वांगे आणि दोन मोठे बटाटे कापून घेतलेत आणि ते पाण्यात टाकलेत. पाण्यात टाकल्यामुळे बटाट्यामध्ये जे, जे स्टार्च असतं ते स्टार्च निघून जातं पाण्यामध्ये. परत अजून थोडंसं पाणी टाकते. वांग्याच्या फोडी लाल पडू नये म्हणून पाणी टाकले. आता मी इकडे गॅस चालू करून त्याच्यावर कढई ठेवली आणि पाहिजे तेवढं तेल टाकलंय. तेल तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकलंय. जिरं चांगलं लाल जरा तडतडून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग दोन कांदे कापून ते चांगले परतून घ्यायचे. एक मिनिटभर लागतो कांदा परतायला. कांदा चांगला परतला की मग भाजीची टेस्ट छान येते आणि भाजीला उग्रवास पण येत नाही. त्याचबरोबर मी सात आठ लसणाच्या पाकळ्या सोलून बारीक कट करून ठेवल्या. कांदा परतून झाला की मग ह्या लसणाच्या पाकळ्या मी त्याच्यामध्ये टाकणार आहे, बारीक कट केलेल्या. त्याही चांगल्या लालसर परतून घ्यायच्या. कांदा आणि लसूण चांगला परतला की भाजीची चव अजून वाढते. तुम्हाला जर ही भाजी आवडली तर तुम्ही अशा प्रकारची भाजी नक्की करून बघा. आता मी पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकलेत आणि इकडे हे कांद्या बटाट्याच्या कापून ठेवलेल्या फोडी मग मी आता त्याच्यामध्ये टाकणार आहे. पण आधी मसाले टाकून घ्यायचे. एक चमचा मी हळद टाकली. हळदही तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. हळद थोडी प्रमाणातच टाकायची, जर जास्त झाली तर थोडी भाजी कडसर लागते. आणि एक चमचा मी आता धना पावडर, एक चमचा मिरचीची पावडर टाकलेली आहे. आणि हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एकदम साधे आणि सिंपल हिवाळ्यामध्ये ही भाजी अवश्य बनवून खा. आता या वांग्या बटाट्याच्या फोडी कापून ठेवल्या होत्या त्या मी स्वच्छ धुवून याच्यामध्ये टाकते आहे कढईत आणि त्याही चांगल्या परतून घ्यायच्यात मसाल्यामध्ये. प्रत्येक फोडीला मसाला लागला पाहिजे. अशा प्रकारे पर परतून घ्यायचे. साधारण एक मिनिट मी हे परतून घेतले आणि मग आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर परत एक अर्धा मिनिट मी या फोडी परतून घेतल्यात मिठात. अशा प्रकारची भाजी तुम्ही मुलांच्या डब्याला, ऑफिससाठी किंवा प्रवासात चालले तरी अशा प्रकारची भाजी बनवून न्या, छान लागते. आता मी कोथिंबीर टाकली आहे. कुणाला शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूटही टाका. मी शेंगदाण्याचा कूट नाही टाकला, मी थोडी मुगाची डाळ भिजत ठेवली, ती मुगाची डाळ मी टाकणार आहे याच्यात.
एक दोन ते तीन चमचे मी मुगाची डाळ भिजवून ह्या वांग्या बटाट्याच्या भाजीत टाकली आहे. आणि मग आता झाकण ठेवते. चार ते पाच मिनटामध्ये आपली भाजी शिजते. मंद गॅसवर ही भाजी मी शिजवली. बघा छानपैकी शिजली. मी तुम्हाला एक फोड दाबून दाखवते. तर भाजी चांगली शिजलेली आहे आणि आता आपण ती भाजी प्लेटमध्ये काढून घेते. तर छान अशी वांग्या बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आणि या भाजीबरोबर गरम गरम चप बनवलेली आहे. गरम गरम वांग्याची भाजी, गरम चपाती आणि त्याच्याबरोबर लोणच्याची फोड मस्त लागते. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.